नमस्कार मित्रांनो, GK technical institute fridge repairing, AC repairing, washing machine आणि आरो फिल्टर हे जे कोर्सेसचे बॅच आहे आता 1 डिसेंबर पासून चालू झालेले आहे. तर आता जे नवीन विद्यार्थी आले ते सगळे आउट ऑफ डिस्ट्रिक्ट आले आहेत, म्हणजे पुण्याच्या बाहेरचे आहेत सगळे. तर जर तुम्हाला पण इथे कोर्स करायचा असेल तर तुमची भीती मोडण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण की तुम्ही आता प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव आणि गाव ऐकू शकताय की ते कुठून आलेले आहेत, म्हणजे तुम्हाला पण विश्वास बसेल की जे इथं जे विद्यार्थी येणार शिकायला ते सगळे आउट ऑफ डिस्ट्रिक्ट म्हणजे आउट ऑफ जिल्ह्यातले आहेत. तर इथं यायला तुम्हालाही काय प्रॉब्लेम नाही. तर आपण सगळ्यांना नुसतं नाव आणि त्यांचं शहर किंवा त्यांचा जिल्हा विचारूया. ठीक आहे सर, कुठून आला तुम्ही, नाव काय आणि तुमचा जिल्हा सांगा, कुठून आलात?
मी अश्रुबा जोडगे, मी बार्शीहून आलो, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
अच्छा, आणि तुम्हाला कळालं कसं काय याच्यामध्ये की इथं कोर्सेस आहेत ते?
मीडियाहून कळालं.
हां, सोशल मीडियावर कळालं त्यांना, Instagramवर रील बघितले त्यांनी आणि त्याच्यानंतर त्यांनी कॉन्टॅक्ट केलेला आहे. आणि हां, त्यांनी इथं यायच्या अगोदर त्यांनी इथं येऊन व्हिजिट पण दिलेले नव्हते, तर ते ज्या दिवशी कोर्स सुरू होणार होता त्या दिवशी आलेले आहेत. सर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव काजळे आकाश आहे. मी अहिल्यानगरमधून आलो आहे. तर माझं गावाचं नाव म्हणजे पाथर्डी आहे आणि मी Instagramला सरांचे व्हिडिओ बघितले, तर व्हिडिओ बघूनच मी इथपर्यंत आलो आहे. आणि सरांचं शिकवणं पण चांगलं आहे, म्हणजे सर जे शिकवतात ते पूर्णपणे डोक्यात बसते, सगळं समजतंय.
आता ऑलरेडी आज दुसरा दिवस आहे, त्यामुळे त्यांना थोडा अनुभव आलेला आहे, त्यामुळे त्यांनी सांगितलेलं आहे. सर,
माझं नाव आहे सौरभ जाधव. मी राहणार करमाळ्यात आहे, जिल्हा सोलापूर. मी सरांचे Instagramवर रील पाहून इथे आलेलो आहे. या ठिकाणी आल्यानंतर सर पूर्ण प्रॅक्टिकली कसं आपल्या डोक्यात माइंडमध्ये बसून हे पूर्णपणे परफेक्ट शिकवून देते.
ठीक आहे, आता जे बाकीचे विद्यार्थी आहेत त्यांचं पण ऐकू ना, तिथून घ्या सर, त्या साईडने घ्या. बरं ठीक आहे सर, बोला सर.
नमस्कार, माझं नाव मुकुंद जाधव. मी कोल्हापूर जिल्ह्यातून आलेलो आहे आणि मला सरांचं यूट्यूबवरती तसेच मीडियातून मला इलेक्ट्रॉनिक मीडियातून त्यांचे मला व्हिडिओ खूप छान वाटले आणि शिवाय सरांची जी शिकवण्याची पद्धत आहे ती अतिशय एकदम समजेल अशा पद्धतीने शिकवतात आणि त्यामुळे याच्यामध्ये ज्ञानात चांगली भर होते. एवढंच बोलेल फक्त.
तर मित्रांनो, जर तुम्हाला हे GK technical institute fridge repairing, AC, washing machine आणि आरो फिल्टरचा रिपेअरिंगचा कोर्स करायचा असेल तर तुम्ही इथं बिनधास्त येऊ शकता. इथं पूर्ण प्रॅक्टिकली ट्रेनिंग दिलं जाईल, जेणेकरून तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकाल. त्या दृष्टिकोनातून पूर्ण ट्रेनिंग दिले जाईल.